माझं नाव नत्थू बापू निधन, राहणार तांबडेवाडी. याच ठिकाणी वन्य प्राण्यांचा याच ठिकाणी हरिण, सांबर यांनी शेतीचं पूर्णतःपणे नुकसान चालवलेलं आहे. तरी वन विभागाने याची दखल घ्यावी व शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात यावे.
माझे नाव कैलास सीताराम निधन. खरोखर गेल्या 4-5 वर्षामध्ये जेवढा ह्या सांबरा असतील, भेकऱ्या असतील, यांनी शेतकऱ्यांना जे वैताग दिला आहे हा पूर्ण एक 5 वर्ष झालं, 4-5 वर्ष झालं आम्हाला हा वैतागच आहे. असे आमच्या सगळ्या ग्रामस्थांची किंवा शेतकऱ्यांची अशी मागणी आहे का याचा हा बंदोबस्त करावा असे मी विनंती करतो. वन विभागाचे जे साहेब असतील, फॉरेस्टचे भाऊसाहेब असतील, यांना अशी विनंती करतो का बुवा आम्हाला या भरपाई याची झाली पाहिजे.
शेतीचे पंचनामे वगैरे झाले पाहिजेत, नक्की खाले की नाही?
पंचनामे झाले पाहिजे.
हां, शेतीचे पंचनामे वगैरे करून शेतीची चौकशी करावी आणि शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई देण्यात यावी.
शेतीचे पंचनामा व्हायला पाहिजे आणि योग्य त्या त्यांनी निर्णय दिला पाहिजे. पंचनामे झाल्यावर खरोखर शेतकऱ्यांना काय जे भरपाई हे करायची ती भेटली पाहिजे अशी वन खात्याला विनंती करतो.
माझे नाव नथुबा पुणेदन, माजी सरपंच विराम तांबडेवाडी, तांबडेवाडी गावचे रहिवासी असून सदर वांद्रे पडरवाडी तांबडेवाडी या परिसरात रानटी वन्य प्राण्यांनी या ठिकाणी सांबर या जातीचं अतोनात त्यांचे संख्या जास्त झाल्यामुळं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं जातं आहे. शेतकऱ्यांना वन विभागाकडून योग्य तो माहिती व वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी शेतकऱ्यांची आग्रह मागणी आहे.
गेली काही किती वर्षापासून हे त्रास?
2-3 वर्षापासून कुठल्या प्रकारचे भाताची पिकं पूर्ण उद्ध्वस्त केली जातात आणि काढणीपर्यंत ते पीक शेतकऱ्याच्या हाताशी येत नाही. त्या झालेल्या पिकाचे सदर पंचनामे हे वन विभागाने करण्यात यावे व त्याची पाहणी करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना त्याच्यापासून बचाव करण्यात यावा आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत आपल्या विभागामार्फत देण्यात यावी.